तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kuamavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण मार्केटच्या अगदी मधोमध आणि या मार्केटमध्ये मी तुमच्यासाठी आणलेला आहे two B H K फ्लॅटचा प्रोजेक्ट, प्रीमियम आणि लक्झरियस. लोकेशन असणार आहे आपला आजचं नाशिक मधील जेल रोड परिसरात आणि या जेल रोडला असलेल्या पाठीमागे आहे आपला राजराजेश्वरी मंगल कार्यालय आणि मंगल कार्यालयाच्या स्ट्रेट रोडलाच, मार्केट रोडलाच आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट, जो की असणार आहे श्री कुबेर लक्ष्मी हाईट्स. नऊ मीटर रोड टच आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. सहा फ्लोअरचा प्रोजेक्ट आहे. एका मजल्यावर दोन फ्लॅट बघायला मिळतात. साईज मिळणार आहे एक हजार तीस आणि अकराशे चाळीस स्क्वेअर फीट. सुंदरसं आकर्षक एलिव्हेशन आपल्याला या प्रोजेक्ट इथे बघायला मिळतंय, जिथे आपल्या फ्लॅटमध्ये कुठेच कॉमन वॉल नसणार आहे असा हा प्रोजेक्ट असणार आहे. तर ही असणार आहे आपली अलॉटेड कवर्ड पार्किंग. डबल हाईटची पार्किंग आहे, जवळपास पंधरा फुटाची पार्किंग आहे, जिथे तुम्ही फ्युचरमध्ये स्टॅकचं प्रोव्हिजन देखील करू शकणार आहात. अशी तुमची पार्किंग, तशीच बॅक साईडला देखील सेम पार्किंग असणार आहे. इथून आपण थोडं पुढे येऊया. या वॉलवर आपल्याला इथे टेक्स्चर बघायला मिळतंय आणि इथे मिळणार आहे आपला हा मेन डोअर, जिथे मिळणार आहे फिंगरप्रिंट बायोमेट्रिक लॉक. सेफ्टीसाठी खूप महत्वाचं आहे. आणि इथून आत असणार आहे आपली ही लॉबी. इथे तुमची लिफ्ट आहे. लिफ्टच्या बाजूला आपला सर्व टायलिंग बघायला मिळते. ग्राउंडला सर्वीकडे आपल्या इथे ग्रॅनाइट प्रोव्हाइड केलेला दिसतो. एका मजल्यावर दोन फ्लॅट आहे. इथे लिफ्ट आणि दोघही साईडला आपले फ्लॅट असणार आहेत. त्यातला हा आपला एक फ्लॅट आहे अकराशे चाळीस स्क्वेअर फीट आणि पाठीमागच्या बाजूला आहे एक हजार तीस स्क्वेअर फीटचा. डोर जर बघतोय आपल्याला तर ग्रीन प्लाय कंपनीचे प्रीमियम डोर आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केले दिसत आहेत. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया, जो तुम्हाला मिळतोय साडे सोळा फुटाच्या मोठ्या साईज मध्ये. बघू शकतो, एकदम उत्तम साईज मिळते तुम्हाला. इथे असणार आहे आपल्या देवघराची जागा. त्यानंतर इथे असेल तुमचा टीव्ही पॉइंट, जिथे आपल्याला अँकर आणि पॉलिकॅबची सर्व फिटिंग बघायला मिळते. आणि इकडे असणार आहे आपली बाल्कनी. बाकी तुमच्या या हॉलमध्ये इथे फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हे असणार आहे तुमची बाल्कनी. बाल्कनीसाठी मिळतो इथे फ्रेंच डोर, त्यासोबतच इथे मॉस्किटो नेट सुद्धा प्रोव्हाइड केलेली दिसते. बाल्कनीची साईज पण उत्तम आहे, समोरच्या रेलिंग आहेत आणि त्यासोबतच इथे इलेक्ट्रिक कनेक्शन सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत लाइटिंगसाठी. आणि इथे असणार आहे तुमचं किचन, एल शेप किचन असणार आहे आणि वास्तुनुसार तुम्हाला पूर्वमुखी किचन मिळतंय. त्यासोबतच इथे मल्टीपर्पज नळ प्रोव्हाइड केलेला आहे, जो की असणार आहे एलिगेन्झा कंपनीचा. सर्व एलिगेन्झाची फिटिंग मिळते, आपण बघू शकतो इथे असा मल्टीपर्पज नळ इथे प्रोव्हाइड केलेला आहे. इलेक्ट्रिक पॉइंट जे गरजेचे आहेत सर्व मिळत आहेत. समोर असणार आहे आपली एक विंडो आणि त्यासोबतच एक्झॉस्टचा पॉइंट सुद्धा. आणि ही असणार आहे तुमची बाल्कनी, जिथे तुम्हाला मिळणार आहे वॉशिंग पर्पज साठी लागणारे सर्व कनेक्शन. इथे आपण बघू शकतो आपल्या इलेक्ट्रिक प्लंबिंग सर्व कनेक्शन मिळत आहेत. आणि त्यासोबतच समोर असणार आहे हा मार्केट रोड.
आपण आपला हॉल बघितला, किचन बघितलं आणि इथे असणार आहे तुमचं कॉमन वॉशरूम. सुरुवातीला इथे मिळते ही बेसिन, लिगेंडरी फिटिंग आहे आणि पाठीमागच्या बाजूला असणार आहे तुमचं प्रीमियम वॉशरूम. बारा फूट बाय अकरा फुटाचा तुमचा हा आहे पहिला बेडरूम. डबल स्विच प्रोव्हाइड केलेली आहेत आणि या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत डबल विंडो देखील. आणि आपल्या विंडो मध्ये इथे हा युव्ही रेस प्रोटेक्टर ग्लास सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आपण बघू शकतो, जेव्हा आपण हा ग्लास पूर्ण बंद करतोय ना, त्यावेळेस पूर्ण रूम मध्ये आपल्याला इथे अंधार बघायला मिळतोय, प्रायव्हसी डिस्टर्ब होत नाहीये आणि एल्बोसची फिटिंग आपल्याला इथे बघायला मिळते. तर असं झाला तुमचा हा फर्स्ट बेडरूम. आणि त्यानंतर हा आहे आपल्या सर्वांच्याच आवडीचा बेडरूम, म्हणजेच मास्टर बेडरूम. साईज मिळते सव्वा अकरा फूट बाय तेरा फुटाची. ते देखील बॉक्स विंडो मिळते, युव्ही प्रोटेक्टर ग्लास देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा तुमचा मास्टर बेडरूम असल्यामुळे बाजूला असणार आहे तुमचं अटॅच वॉशरूम, प्रीमियम फिटिंग, त्यासोबतच पूर्ण मॅट टेक्स्चर टाइल्स सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. बेडमध्ये डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहेत, लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इथे मिळणार आहे आपली ही तिसरी बाल्कनी. थ्री साइड ओपन आपला हा एक two B H K flat असणार आहे. म्हणजे हा फ्लॅट देखील थ्री साइड ओपन आहे आणि तसंच दुसरा फ्लॅट देखील आपला थ्री साइड ओपन असणार आहे. कॉमन वॉल कुठेच नाहीये, ज्यामुळे पूर्ण प्रायव्हसी मिळणार आहे. बाकी वॉटर स्टोरेज पण एकदम जबरदस्त असणार आहे. दोन बोर आहेत वरती आणि खाली, टोटल वीस वीस हजार लिटरच्या वॉटर टँक सुद्धा प्रोव्हाइड केलेल्या आहे. तर असा असणार आहे आपला हा प्रोजेक्ट, जो की आहे श्री कुबेर लक्ष्मी. लोकेशन आहे जेल रोडला, राजराजेश्वरी लॉन्सच्या रोडला, मार्केट रोड आहे आणि इथं असलेल्या या सद्गुरुनगरमध्ये आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपली प्राइस. प्राइसिंग असणार आहे एकोणचाळीस पॉईंट पन्नास लाखापासून सर्व खरेदी खर्चासह. प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर असंच आपला हा प्रोजेक्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.